नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड नगरपालिकेची निवडणूक 2 डिसेंबरला होत आहे. 8-9 वर्षानंतर ही निवडणूक होत आहे. आपण सासवडच्या पालखीतळ मैदानावर आलेलो आहोत. सासवडचा ऑक्सिजन झोन म्हणून या परिसराला ओळखलं जातं. सासवडचं डेक्कन म्हणून सोपाननगरचा परिसर अत्यंत चांगल्या पद्धतीने विकसित झालेला आहे. या परिसरामध्ये नागरिक सकाळपासूनच, पहाटेपासूनच व्यायामासाठी, फिरण्यासाठी, चालण्यासाठी गर्दी करतात. नागरिकांचे अनेक प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं पुढे येणार आहेत. आपण नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, काय नाव सर तुमचं?
स्वप्नील.
राकेश. अविनाश शेवते.
सुरेश. सुरेश सुरेश कोंडेबा बापकर.
नाव काय?
वामन मोगळे.
संजय राऊत.
पोपट साळवी.
सांगू बाळासाहेब चव्हाण.
नाव सांगा. अशा प्रकारे सर्व थरातील तरुण आहेत, विशेषतः ज्येष्ठ नागरिकही या ठिकाणी आहेत. व्यायामाची अनेक साधनं आहेत.
गेली 2-3 दिवस सासवड शहरावर थंडीची चादर या सासवड शहराने पांघरलेली आहे. अशा या प्रसन्न वातावरणामध्ये आपण नागरिकांशी संवाद साधणार आहोत. आपलं मतदान सासवडला आहे का?
हो, आहे ना.
काय नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकडून काय अपेक्षा आहेत? काय सुधारणा व्हायला पाहिजे सासवडमध्ये?
सुधारणा तशी आपली नगरपालिका तशी चांगली काम करत आहे सध्या तरी. आणि काही थोडे छोटे मोठे प्रश्न आहेत रस्त्याचे. म्हणजे नगरपालिका किंवा काही निवडणुका आल्या त्यावेळेसच रस्त्याची कामं होतात, इतर वेळी कामांकडे दुर्लक्ष केलं जातं. बाकी थोडा कचरा वगैरे आपण म्हणतो की जो हडको वगैरे एरिया तिथे ठीक आहे, बट बाकी म्हणजे जे आजूबाजूचे हे आहेत तिथं कचऱ्याचं व्यवस्थित हे झालं पाहिजे. आणि बाकी तसं आपलं वातावरण चांगलं असल्यामुळं ते मेंटेन ठेवलं गेलं पाहिजे. जसं की पालखी तळ, जिथं आपण सध्या तरी एकच हा ऑप्शन आहे चालायला वगैरे, तर बाकीचे काही छोटे मोठे जे पर्याय आहेत ते खुले करावेत.
नगराध्यक्ष कसा असावा? सासवड आता आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं आहे, राष्ट्रीय महामार्ग झालेला आहे, अनेक विकासाचे आयुध आपल्या या परिसरामध्ये विकसित होत आहेत. काय तुमच्या अपेक्षा आहेत?
नगराध्यक्ष तसा यंग थोडा असावा आणि थोडा म्हणजे त्याला अनुभव पण असावा दोन्ही, थोडा प्रशासकीय बाजूने थोडा हुशार असावा, जेणेकरून काही ज्या आपल्याला म्हणजे निधी स्वरूपात काही गोष्टी आणता आल्या तर त्या चांगल्या होतील. भविष्यात त्याचा वापर आपल्याला सासवड अजून चांगल्या पद्धतीने समोर दाखवता येईल. इवन आपल्याला त्या गोष्टींचा वापर पण करता येईल. आणि थोड्या म्हणजे राजकारण बाजूला ठेवून विकासाच्या कामावरती काम करणारा असावा. अशी आपले इथं जे हॉस्पिटल्स आहेत तर म्हणजे आपल्याकडं कोणतंही असं मोठं हॉस्पिटल नाही जिथं चांगल्या सुविधा आहेत. आज छोट्या मोठ्या गोष्टींना तुम्ही जे काही आपले इथं जे कॉमन आहेत तिथं तुम्ही जर सुविधा आज जाऊन चेक केल्या, म्हणजे मला माझं असं म्हणणं आहे की तुमच्या माध्यमातून तुम्ही पण जाऊन कधीतरी तिथं स्टिंग ऑपरेशन करा. व्यवस्थित गोष्टी नाही आहेत तिथे, स्वच्छता नाही आहे. तुम्ही जर शिरूर किंवा ह्या बाजूला जरी गेला, इवन तुम्ही पुण्याच्या आजूबाजूला जे काही सासवडसारखी शहर आहेत, नगरपालिका आहेत, तिथे जाऊन चेक केलं तर तुम्ही तिथं खूप सारे चांगले हॉस्पिटल, चांगल्या सुविधा, तुम्हाला कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीला तिथे सगळ्या सुविधा उपलब्ध असतात. आत्ता प्रॉब्लेम काय झाला, आपल्याला जर काही जरी इथं कुठल्याही लेवलला काही जरी झालं तर आपल्याला पुण्याला जावं लागतं, हडपसरला जावं लागतं. तर त्या गोष्टी आपल्याकडे इम्प्रूव्ह झाल्या पाहिजेत. शाळे म्हणजे तुम्ही जर शैक्षणिक माध्यमात बघत असाल तर आपल्याकडं मोजके हातावरती बोट मोजणारी आपल्याकडं काही शाळा आहेत, तिथं चांगल्या शाळा आणल्या पाहिजेत. इंग्लिश मिडियम आज म्हणलं जातं त्या पद्धतीने नाही आहे अजून पण. सासवड जर आपण असं म्हणलं की आता विकसित होतं आहे, पण त्या लेवलनी होत नाही ज्या लेवलनी बाकीच्या आजूबाजूला तुम्ही विमानतळ वगैरे या गोष्टी पाहताय, त्याचा विकास खूप जोरात होतोय, पण बाकीच्या गोष्टी ज्या मूलभूत गरजा आहेत त्याचा विकास त्या लेवलनी होत नाही आहे.
अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला तुम्ही आरोग्य आणि शिक्षण हे दोन्ही मूलभूत प्रश्न आहेत, त्यांची सोडवणूक केली पाहिजे. काय पूर्ण नाव काय तुमचं सर?
स्वप्नील अरुण भिसे.
तुमचं काय शिक्षण आहे?
मी इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर.
अशा प्रकारे या उच्च शिक्षित तरुणाने सांगितलं की सासवडला पायाभूत सुविधा विशेषतः आरोग्याच्या आणि शिक्षणाच्या दिल्या पाहिजेत, त्यामध्ये अतिशय नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. सेवकाकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा मग आहे की सर्व जनतेला सोबत घेऊन काम केलं पाहिजे. आता काय झालं आहे, सासवड शहरामध्ये दोन पक्ष स्थापन झालेले, एक BJP आणि एक शिवसेनेचा. तर दोन्ही पक्षांनी सोबत येऊन काम केलं पाहिजे आणि थोडं जे राजकारण होतं आहे ते बाजूला ठेवून थोडंसं कसं आहे जनतेचं हिताचं काम केलं पाहिजे. आत्ता आपण पालखी मैदानावर आलो आहे बघा, इथं किती साईडला एक गवत वगैरे उगवलेलं आहे, ते काढण्यात येत नाही किंवा याला तणनाशक मारून हे नष्ट केलं पाहिजे. तर ह्याच्याकडे आम्ही डेली गेले एक महिन्यापासून इथं येतो आहे, पण ह्याच्यावर कोण लक्ष देत नाही, फक्त साफसफाई थोडीशी होत आहे.
अतिशय योग्य मुद्दा या तरुणाने मांडलेला आहे की राजकारण थोडं बाजूला ठेवा आणि गावच्या विकासाकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
मागं मी सासवड नगरपालिकेकडे एक ॲप्लिकेशन केले होते. बेकायदेशीर बांधकामाच्या विषयी एक मुद्दा होता आणि अतिक्रमण संदर्भात. तर गेले मी 5 ते 6 महिने झालं त्या मुख्य अधिकाऱ्यांकडेच जातो आहे, पण ते आज मला टोलवाटोलवीची उत्तरं देत आहे. माझ्याकडे एक कोर्टाचा निकाल पण आहे, तरी त्यांनी ॲक्शन घेतली नाही आहे. तर समस्त सासवडच्या नागरिकांना मला सांगायचं आहे किंवा जे आपले राजकारणी पक्षातले विजय बाप्पू असतील किंवा संजय जगताप सर असतील की ह्याच्यावर तुम्ही ॲक्शन घेतली पाहिजे आणि आम्हाला योग्य न्याय मिळाला पाहिजे. आणि माझ्याकडे आज ॲक्शन नाही घेतली त्यांनी, मी सासवड नगरपालिकेत जाऊन स्वतः त्यांच्याशी भांडलो या गोष्टीसाठी, पण त्यांनी मला न्याय दिला नाही आजपर्यंत. मी पुढं अजून केस त्यांच्यावर स्टँड केलेली आहे आणि सासवड पालिकेमध्ये एकदम भोंगळ कारभार चालू आहे बेकायदेशीर बांधकामाचा. त्याच्यावर आम्हाला कधी न्याय मिळणार आहे तुम्ही सांगा. आणि हे कुणाला बोलायचं आम्ही? ते पैसे खात्यात उघड उघड आहे. यासाठी सासवड नगरपालिकेत मी गेले आता 2 वर्षापासून ॲप्लिकेशन दिले साहेब.
अतिशय मूलभूत प्रश्नाला यांनी हात घातलेला आहे. नागरिकांना प्रशासनानं वाऱ्यावर सोडलेलं आहे. नागरिकांना प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची उत्तरं प्रामाणिकपणे दिली जात नाहीत, याउलट त्यांना वेठीस धरलं जात आहे. नागरिकांना न्याय मिळत नाही. नागरिकांनी कुठं जायचं? अधिकारी बेमूर्तपणे किंवा मुजोरपणे नागरिकांशी वर्तन करत आहेत. याला तातडीने नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी न्याय दिला पाहिजे. नागरिकांचा प्रचंड मोठा संताप, राग या प्रशासनाच्या विरोधात आहे. तातडीने कारवाई करण्याची गरजेचं आहे. सर, आपलं काय नाव?
अविनाश बाळासाहेब शेवते.
आपलं काय शिक्षण आहे?
माझं BE civil आहे सर.
अशा प्रकारे या उच्च शिक्षित तरुणाने आपले दुःख वेदना या ठिकाणी माध्यमासमोर व्यक्त केलेले आहे. डोंगळे साहेब, तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात काम करता, इस्कॉनमध्ये काम करता, PDC बँकेत अधिकारी म्हणून काम केलेलं आहे.
बोला.
सासवड शहराच्या आर्थिक उन्नतीसाठी ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या काय कोणत्या अपेक्षित आहेत तुम्हाला?
आता सध्या सासवडचा खूप मोठा प्रश्न आहे ड्रेनेज लाईनचा. गावात अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन लिकेज होते, त्याला तात्पुरती डागडुजी होते, पण कायमस्वरूपी काय नियोजन होत नाही त्यात. ते फार महत्त्वाचं आहे. दुसरं असं की आपलं सासवड नगरपालिका देशात प्रथम क्रमांकाने जरी येते स्वच्छतेच्या बाबतीत, तरी अजून पाहिजे स्वच्छतेच्या बाबतीत नियोजन झालेलं दिसत नाही. ज्या काही ठिकाणी होते पण बऱ्याच ठिकाणी होत नाही असं लक्षात येते. त्यानंतर पाण्याचा प्रश्न जो आहे ना, पाण्याचं जे पूर्वी आपल्याला माझे आमदार संजय जगताप यांनी सांगितलं होतं की आपण काय करू, सोलर सिस्टीम करू, म्हणजे पाण्याच्या लाईटचा, पाण्यासाठी लाईटचा जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण होतो, ते होणार नाही. पण त्यावर काय झालं दिसत नाही अजून, त्यामुळे अजून सुविधा पाहिजेत काय प्रमाणात झालेल्या नाहीत आज दिसते एकंदर.
धन्यवाद भोंगळे साहेब. आपल्या समेत संजय राऊत आहेत, बँकेमध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करत होते. खऱ्या अर्थानं पुण्याचं उपनगर म्हणून सासवड विकसित होते. आंतरराष्ट्रीय विमानतळ, राष्ट्रीय महामार्ग या परिसरातून गेलेला आहे. पुढील 5-10 वर्षात सासवड हे राज्याच्या आणि देशाच्या नकाशावर येणार आहे. नवीन नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, त्यांच्याकडून काय आपल्या अपेक्षा आहे?
सासवड नगरपालिकेला फार मोठा सांस्कृतिक आणि सांस्कृतिक असा वारसा लाभलेला आहे. या ठिकाणी बरेचसे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष किंवा नगरसेवक हे सुज्ञ असे आणि तज्ज्ञ असे होते. तोच वारसा पुढे चालवणारी माणसं पाहिजेत आपल्याला. आणि सासवडचा विकास करताना त्या नगराध्यक्षाकडे किंवा त्या नगरसेवकाकडे पुढे 25 वर्ष त्याचं विजन असलेलं पाहिजे की सासवडला पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज लाईन वगैरे याच्या सुविधाचं नियोजन करणारा असावा, अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. आणि तो पूर्ण करणाराच, राजकारण विरहित आणि कुठल्याही प्रकारचं अपेक्षित न करणारा किंवा चार पैसे मिळवून असणारा असा सुशिक्षित असा उमेदवार असावा अशी अपेक्षा आहे.
तुमची कन्या नुकतीच पुरंदर हायस्कूलला प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली. मुलींच्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून सासवडला काय सुविधा अपेक्षित आहे?
शैक्षणिक ज्या सुविधा आहेत त्या आता अपेक्षाप्रमाणे कमीच आहे. त्याप्रमाणे सासवड शहर हे उपशहर आहे. पुण्यासारख्या ठिकाणी ज्या CA सारख्या वगैरे याच्या संस्था आहेत त्या आपल्याकडे सुरू झाल्या पाहिजेत. त्यांना पुण्याला जाऊन क्लासेस लावून किंवा तिथं हॉस्टेल राहून ते कोर्सेस पूर्ण करण्यापेक्षा जर सासवड सुरू झाल्या तर आपल्या सासवड शहर किंवा तालुक्यातले बरेचसे मंडळी त्यामध्ये विकसित होऊन आपला प्रभाव पाडतील आणि आपल्या सासवडचं नाव उज्ज्वल करतील अशा अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
आपल्या इथं सासवड शहरातील अतिशय मोठे व्यापारी आणि व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करणारे बाळासाहेब चव्हाण आपल्यासमोर आहेत. बाळासाहेब, गेले अनेक वर्ष लहानपणापासून तुम्ही सासवड शहरात राहत आहेत. सासवडमधला बदल तुम्ही पाहिलेला आहे. आता इथून पुढचा काळ अतिशय वेगाने विकसित होणार आहे. नगराध्यक्ष कसा असावा, त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
नगराध्यक्ष कमिशन न खाणारा असावा, रस्ते काढले की खा 20%, कुठं अजून डांबर टाकायचं खा, असले प्रकार. आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली, त्याच्यानंतर जी घाण पडली या पालखी तळावर, 50 वेळा त्या मुख्य अधिकाऱ्याला जाऊन सांगितलं, कुणी लक्ष घाला ना. हे ट्रेकिंग हे आहे ना, हे चालायचं, ह्यात सुद्धा पैसे खाल्लेत त्यांनी. असली माणसं आम्हाला नको आहेत. आणि नगराध्यक्ष कमिशन न खाणारच पाहिजे आम्हाला.
अतिशय स्पष्ट मत बाळासाहेबांनी सांगितले, भ्रष्टाचार थांबला पाहिजे आणि त्यासाठी नागरिकांनी योग्य तो नगराध्यक्ष निवडून दिला पाहिजे.